मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
ज्या गावामध्ये आज नाही तर जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे ह्या गणेशोत्सव साजरा करण्याची. आता ह्या तिसरी पिढी जी आहे ती आता आम्ही त्यांना मार्गदर्शन करतोय. जे जय महाराष्ट्र गणेश तरुण मित्र मंडळ या नावाने आता या ठिकाणी गणेशोत्सव चालतोय. एक आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की एक नाविन्यपूर्ण गोष्ट अशी की आमच्या गावात व्यसन कुठलंच चालत नाही आणि व्यसन चालत नाही ह्याला कोणी आळा बी घातलेला नाही. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या ह्याच्यातून व्यसन कुठले दारू वगैरे काहीच चालत नाही व्यसन आमच्या गावात. आणि जशी पुढची पिढी चालते त्या पद्धतीने मागची पिढी पावलावर पाऊल टाकून चालते. माणसांमान सगळ्याचा राखला जातोय. आणि त्याच्यामुळं काय होतंय की सगळे सांस्कृतिक कार्यक्रम, पारमार्थिक कार्यक्रम, लहान मुलांना उत्तेजन देणं, शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन करणं, अशा प्रत्येक गोष्टी या ठिकाणी राबवल्या जातात. राबवल्या जातात म्हणजे काय, कोण कोणाला सांगत नाही की बाबा असं करा, केलं पाहिजे, पण ते एक पिढ्याने पिढ्या चालत आलेली गोष्ट आहे. एवढंच काय आमच्या गावात गा केवळ ग्रामपंचायतचं निवडणूक जरी असेल तरी भांडण तंटा आणि राजकारण हा विषयच नसतो. अगदी विरोधकसुद्धा एकमेकाच्या हातात हात घालून जातात, आपापल्या पार्टीला मतदान करतात आणि अगदी आनंदाने गुन्ह्यागोन्ह्या जसं काय बाबा हे एक एकाच पार्टीची माणसं आहेत अशा पद्धतीने वागलं जातं. म्हणजे कुठल्याही प्रकारचा आमच्या गावात द्वेष मत्सर किंवा कुठलं भांडण तंटा, कुठलं राजकीय पातळी अजिबात चालत नाही. अगदी सग प्रत्येक सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने चालतो. एवढंच काय अगदी गेल्या महिन्यातलीच गोष्ट आहे, आमच्या गावातली आषाढी वारीची दिंडी पुढं चालते आणि मोहरमचा दिंड डोला पाठीमागं चालतोय. डोल्याला बी सगळ्याच समाजाची माणसं, दिंडीलाही सगळ्याच समाजाची माणसं, म्हणजे प्रत्येक हा प्रोग्राम हा सर्व धर्म समभाव या पद्धतीने केला जातो. की हा का केला जातो की जे पुढची पिढी करत चालली त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पाठीमागची पिढी चालत राहते. अशीच पाठी पाठीमागं सुद्धा अशीच वृद्धिगत वृद्धिगत आमच्या गावची होतच राहणार आहे. ह्याच्यात कुठल्या प्रकारची बाधा येणारच नाही. निश्चितच आम्हाला अभिमानाने अगदी असं सांगावं वाटतं की गणेशाच्या पुढं की आमच्या गावामध्ये आतापर्यंत कुठलं व्यसनी झालीच नाहीत आणि इथून पुढं सुद्धा होणारच नाहीत अशी आम्हाला खात्री आहे. आपण या ठिकाणी आलात, आमची या ठिकाणी मुलाखत घेतली, त्याबद्दल आपल्याला आम्ही आमच्या मंडळाच्या आणि ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो.
ठिकाणी जय महाराष्ट्र तरुण मित्र मंडळ कुंभेज या मंडळाच्या वतीने एक एक गाव एक गणपती, ह्या आज म्हणजे विचार केला तर हे गावाचाच गणपती आहे. हे गा ग्रामस्थानी ग- मंडळाने असं ठरवलं आहे की बाबा व्यसनमुक्ती असून द्या, मुलगी शिकली पाहिजे, मुलगी वाचली पाहिजे, त्यानंतर महापुरुषांचे जे विचार आहेत हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, वृक्षारोपण, पर्यावरण ही सुरक्षित ठेवलं पाहिजे, प्रदूषण झालं नाही पाहिजे. त्यामुळे आपण वृक्षारोपांचं वाटप करतोय. जे बाद्य मंडळ ह्याला येतात आरतीला, त्यांना आपण एक वृक्ष देऊन ह्याची लागवड करा. आपण शेवटच्या दिवशी वृक्षारोपण, मोठं वृक्षारोपण करणार आहे. आणि ह्याच्यामधून व्यसना तरुणांना जे व्यसनाच्या आरी गेले तर त्या तरुणांना ह्या संदेश दिला देण्याचं काम करतोय किंवा व्यसन करू नका, त्यापासून तुमचं नुकसानच होतंय, असं एक भारुडामार्फत असून द्या, व्याख्यानामार्फत आपण जनजागृती करत आहे. पुन्हा दुसरी गोष्ट <clears throat> स्वच्छता. आपण मातीचा गणपती हे विसर्जन आपण हे करणार, तर मातीचा गणपती आपण हे करून त्याचं विसर्जन करणार आहे आपण. हे म्हणजे प्रदूषण ह्या गोष्टी टाळणार आहे आपण. लाईटीचं पुन्हा डी जे बंदी, डी जे बंदी शासनाने सांगितले, डी जे डी जे पासून वयस्कर लोक, लहान मुलांना बाधित आहे. त्यामुळे आपण जे जुनं जे ऐतिहासिक साहित्य वाज वाज वाजंत्रे आहेत त्यापासूनच आपण ते मिरवणूक काढून त्याचं विसर्जन करणार आहे.
एक गाव एक गणपती ही किती दिवसापासून परंपरा चालत आली?
एक गाव एक गणपती तुम्हाला जो जो जोपासून शासनाने हे केले तो नियम काढला तेव्हापासून एक गाव एक गणपती आहे.